4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसऱ्या पायाने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट्या बाजूने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही पायांनी चला सुरू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट्या बाजूने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर दोन्ही पायाचे उभे गोल, दोन्ही पाय एकत्रित, हा दोन्ही एकत्रित पायांचे उभे गोल सुरू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट्या बाजूने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर आपल्याला सायकल चालवायची. 50 वेळा सरळ, 50 वेळा उलट्या दिशेने. चला सुरू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 34, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. उलटी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 34, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. 20.
यानंतर आपल्याला मर्कटासन करायचे. दोन्ही गुडघे जवळजवळ, दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत. चला सुरू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर घ्या. चला सुरू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर उजवा पाय उचलून डाव्या हातात, डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. चला सुरू. 1, मान अपोजिट साईडला, डावा पाय. 2, उजवा पाय. 3, डावा पाय. 4, उजवा पाय. 5, मान अपोजिट साईडला, डावा पाय. 6, विश्राम. यानंतर दोन्ही गुडघे उचलून एकदा उजव्या डाव्या हाताकडे न्यायचे, एकदा उजव्या हाताकडे नेऊन सरळ करायचे. दोन्ही गुडघे दोन्ही हाताला बरोबर नेऊन समांतर करायचे. चला सुरू. पहिले डाव्या हाताला. 1, मान अपोजिट साईडला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम.
यानंतर आपल्याला आपला दोन्ही पाय आपल्या पोटाच्या व्यायामासाठी, खालचं पोट कमी करण्यासाठी काटकोनामध्ये उचलायचे 90 अंशामध्ये. पाय सरळ उचलायचे, परत खाली न्यायचे. 20 काउंट. चला सुरू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. विश्राम. यानंतर आपल्याला